विवाहित स्त्री एकाच वेळी दोन पुरुषांवर प्रेम करू शकते का? उत्तर, एकाच वेळी दोन लोकांवर प्रेम करणे खरोखरच शक्य आहे. मुलांमध्ये मुलींना सर्वात आधी काय लक्षात येते? उत्तर, तुमचा आवाज, भाषा आणि शिष्टाचार. विवाहित स्त्री दुसऱ्या पुरुषाकडे कशामुळे आकर्षित होते? उत्तर, निषिद्ध गोष्टींचे आकर्षण, भावनिक संबंध शोधणे आणि दिनचर्येपासून पळून जाणे. मुलीचे लग्न झाले आहे की नाही हे कसे ओळखायचे? उत्तर, तिने लग्नाची अंगठी घातली आहे का ते तपासा. लग्न झाल्यावर इतर पुरुषांकडे आकर्षित होणे सामान्य आहे का? उत्तर, सर्वात निरोगी आणि प्रेमळ नातेसंबंधात असलेल्यांनाही प्रेम असू शकते.